श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. श्री दत्त महाराज श्री स्वामी प्रकट दिन. उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनुसयाचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करतो शक्य, एक क्षणात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. स्वामींच्या प्रकट दिनाविषयीची खरी हकीकत, स्वामी समर्थ महाराज कधी आले, कोठून आले, ते कोण कोण होते याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. पण स्वामीसुत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे. त्यांच्या अनुभवावरून आपल्याला समजलेच की स्वामी कसे प्रकटले. तर स्वामींच्या प्रकटण्याची हकीकत अशी, शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रांतात हस्तिनापूर पासून 12 कोस, जवळपास 24 किमी अंतरावर शेलीखेडा गाव नावाचा एक गाव होता. त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा होता. भाऊ आणि भावजय बरोबर राहायचा. तो मुलगा कोणाही बरोबर मिसळायचा नाही. तर तिथून थोड्याशा अंतरावर असणाऱ्या साधारण पडक्या अशा जागेत एक खूप मोठा वटवृक्ष होता. त्यात एक छोटीशी दिवळी होती आणि त्यात एक छोटी गणपतीची मूर्ती होती. तर तो विजयसिंग खूप खिशात गोट्या भरून तिथे जायचा आणि त्या गणपतीबरोबर खेळायचा. पण तो मुलगा गणपतीला आपला मित्र मानून त्याचाही डाव स्वतःवरच घेऊन खेळायचा. असेच एक दिवस जात होते आणि त्या परमात्माला आपला आविष्कार दाखवण्याची गरज वाटू लागली आणि त्याने विजयसिंगला कारण बनवून आपला आविष्कार दाखवला. तर तो दिवस होता चित्रशुद्ध द्वितीया. आज विजयसिंग रोजच्या आपल्या पद्धतीने याही दिवशी तिथे गेला गणपतीबरोबर. पण आज अचानक त्याच्या मनात आले की रोज आपणच खेळतोय आणि आज याने पण खेळायचे. आणि तर सर्व गोट्या त्या मूर्तीच्या समोर टाकल्या व ते बोलली, बाप्पा, रोज मीच तुझा डाव खेळतोय, पण आज नाही, आज तू खेळायचा. बस इतके त्याच्या तोंडातून शब्द निघतच धरणी कंपित होऊ लागली. सर्वत्र ढग जमून आधार होऊ लागला. वारे वेगाने वाहू लागले आणि कोणालाच काही कळेना की काय होतंय. पण काय करणार, ती अद्भुत शक्ती आज प्रकटणार होती आणि तिच्याच आगमनाची ही सूचना होती. आणि त्या ज्या ठिकाणी गणेश मूर्ती होती त्या ठिकाणी धरणी दुभंगून एक 8 वर्षाची अतिशय तेजस्वी एक बालमूर्ती प्रकटली आणि तेच दुसरे तिसरे कोणीही नसून प्रत्यक्ष परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. आणि तो विजयसिंग गोट्या खेळताना तेव्हा स्वामींकडून हरला आणि बालरूप स्वामींनी त्याला गोट्या उधार दिल्या आणि परत भेटण्याचे वचन दिले. तिथून ते गुप्त झाले. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन, श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. थोडक्यात स्वामींचा अवतार हा पंजाब प्रांतात हस्तिनापूरपासून 12 कोस जवळपास 24 किमी अंतरावर शेलीखेडा नावाच्या गावात वटवृक्षाच्या जवळ गणेश मूर्तीच्या शेजारी झाला. आता शंका ही उपस्थित होईल की ही गोष्ट कशी काय कळली, पण या गोष्टीचा उलगडा असा झाला. कोकणातील हरिभाऊ स्वामीसुत हे अक्कलकोटला आले होते आपल्या ऐहिक इच्छापूर्तीसाठी. तेव्हा ते तिथे काही दिवस वास्तव्याला होते आणि एक दिवस स्वामींनी त्यांना जवळ बोलावले, मांडीवर घेतले, सांगितले की आजपासून तू माझा सूत झालायस, सर्व घरदार सोडून दे आणि दर्याकिनारी माझी ध्वजा उभी कर. हे ऐकून हरिभाऊंना रडू कोसळले, कारण ते इथे ऐहिक इच्छापूर्तीसाठी आले होते आणि महाराज तर सर्व सोडायला सांगताय हे पाहून त्यांना थोडं रडू कोसळलं. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले की रडतोस काय, माझे पोट बघ किती मोठे आहे, त्याच्यावर हात फिरव बघू. आणि ज्या वेळी हरिभाऊंनी तसे केले त्यांना ध्यान लागले आणि त्यामध्ये त्यांना आपले सगळे जन्म आठवू लागले आणि त्यातील त्यांना एक आपलाच जन्म आठवला. विजयसिंग म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर तो स्वामीसुताचाच पूर्व अवतार होता. आणि त्यांना त्यानंतर या सर्व गोष्टींचा उलगडा झाला आणि या गोष्टीला स्वतः स्वामींनी मान्यता दिली आहे की पुढील प्रमाणे स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामीसुत महाराजांनी सुरू केला आहे. ज्यावेळी स्वामीसुत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भुजंगा सारख्या भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामीसुत हे काय करत आहे? तेव्हा स्वामींचे उत्तर असे होते.
माझा बळ मी संदेह ज्या प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव करत आहे. नाना रेखी नावाचे अहमदनगर चे स्वामीभक्त होते. ते स्वामीसुतांच्या सांगण्यावरून अक्कलकोटला आले होते. तर ते पिंगला ज्योतिष विद्येत पारंगत होते. स्वामींनी त्यांना आज्ञा केली की माझी कुंडली बनव. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी लगेचच कुंडली बनवण्यास काम सुरू केलं आणि काही दिवसातच कुंडली बनली आणि त्यातील स्वामी प्रकटण्याचा मजकूर वरप्रमाणे होता. तर ते ती कुंडली घेऊन स्वामींपाशी आले. तेव्हा तिथे भजनाचा कार्यक्रम सुरू होता. तेव्हा स्वामींनी ती कुंडली भक्तांना सांगून माळ्यावर टाकायला सांगितली आणि ज्यावेळी कार्यक्रम संपला आणि परत स्वामींनी कुंडली आणण्याची आज्ञा केली तेव्हा त्या कुंडलीवर हळद कुंकू, अक्षता, तुळस, फुले वगैरे वाहून सर्व दैवतांनी त्या कुंडलीची पूजा केली होती. आणि कुंडली पाहून स्वामींनी खूप खुश आणि नानांचा उजवा हात हातात घेऊन त्यांनी आपला हात हातात त्याच्या ठेवला आणि त्याच्या हातावर विष्णुपद उमटले. स्वामींचे आत्मलिंग आणि ते त्यांच्या हयातीपर्यंत होते त्यांच्या हातावर. याचाच अर्थ स्वामींनी वरील कुंडलीला म्हणजे प्रत्यक्षरित्या स्वामीसुतांनी मांडलेल्या स्वामींच्या प्रकटण्यालाच मान्यता दिली होती आणि त्याचा प्रसाद म्हणून नाना रेखींच्या हातावर विष्णुपद उमटले आणि आजही स्वामींची कुंडली स्वामींच्या अहमदनगरच्या मठात आहे. स्वामी समर्थ महाराज कारदलीवनात योग्यांना मार्गदर्शन करायला येण्यापूर्वी ते जगात वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःचे खरे नाव ओळख लपून चंचल भारती, दिगंबर बुवा अशा नावाने सुद्धा कार्यरत होते. स्वामी समर्थ प्रकट दिन आपल्या सर्वांसाठी खूप मोठी महापर्वणी. आजच्याच दिवशी हा अक्कलकोटस्थ परब्रह्म आपल्या सर्वांच्या पूर्व पुण्याईने आपल्याला प्राप्त झाला होता. या भूतलावर अवतीर्ण होऊन सर्व जगतावर अनंत उपकार करणाऱ्या परब्रह्माचा आज हा महोत्सव कोट्यावधी स्वामी भक्तांना नव ऊर्जा, धैर्य, दिलासा आणि अगाध करुणा प्रदान करणार आहे. सूर्याला तेज पुरवणारा आणि मातेच्या हृदयात ममता निर्माण करणारा तेजस्वी तेजरूपी मायासागराचा धनी असलेला आपला श्री स्वामी देव याच चैत्र शुद्ध द्वितीय शके 1071 इस 1149 मध्ये शेलीखेडे गावी प्रकट झाला होता. आपल्या परब्रह्माचा जन्म जेवढा आश्चर्यकारक आहे, त्यापेक्षा लाख पटीने जास्त आश्चर्यकारक त्यांचे जीवन चरित्र आहे, हे आपल्या आपल्या सर्वांना ज्ञात आहे. इस 1149 ते 1878 हा स्वामींचा अवतार काळ मानला जातो, परंतु 1149 पूर्वी आणि 1878 नंतर ही दृश्य दृश्य स्वरूपात स्वामींची लीला चालूच होती व आजही चालूच आहे. तेव्हा स्वामींच्या चरित्राचा शोध घेणे हे सूर्याला गवसणी घालण्यासारखे महाकठीण कार्य आहे. तरी सुद्धा त्या दयासागर स्वामींना शरण जाऊन आपण स्वामींचा प्रकट दिन सोहळा श्री स्वामी सुत महाराजांच्या पुढील अभंगातून पाहूया. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. दत्त माझा अवतरला दीनभक्तांच्या काजाला, शेलीखेड्या ग्रामा माझी झाला अवतार हा सहजी. गोटी खेळण्याचा रंग तेव्हा मनी झालो दंग, तेथे होता विजयसिंग आता येथे करू रंग. गजानन आनंदला पाहुनिया नाचताती चहुकोनी, नुपुरे वाजती चरणी. हसू लागे वक्रतुंड हलवूनी प्रीती सोंड. विष्णुस्तंभी प्रकटले दत्त गोटी फोडुनी आले. माझ्या स्वामींची करणी कंप होतसे धरणी. गोटी विजयसिंग मारी दुसरी गोटी होय करी. गोटींचा हो पडला ढीग चकित झाला विजयसिंग. गोटी स्वामी माया झाली स्वामी हस्ती ती शोभली. गोट्या झाल्या रानोमाळ काय मौजेचा हा खेळ. एक प्रहर खेळ केला समर्थ दाविली ती लीला. स्वामी सुत म्हणे झाला अवतार भक्तांच्या काजला. आपल्या यावरील अभंगात स्वामी सुतांनी स्वामी प्रकट दिनाचा प्रसंग वर्णन केला आहे. स्वामी सुतांनी स्वामींच्या प्रकट दिनावर भाष्य करणारे अनेक अभंग लिहिले आहेत. त्यापैकी हा एक आहे, ज्यातील स्वामी प्रकट दिन सोहळा आपण आज पाहणार आहोत. या अभंगाच्या सुरुवातीला स्वामी सुतांनी जो दत्त हा शब्द वापरला आहे तो स्वामी महाराजांसाठी वापरला आहे. तर दत्त महाराजांसाठी अभंगाच्या मध्ये दत्त गोटी फोडणी आले हा उच्चार केला आहे. स्वामी सुत म्हणतात, माझा स्वामी जो अवतरला आहे तो केवळ भक्तांच्या कल्याणास्तव, भक्तांचा सांभाळ करणे, धर्माचे रक्षण करणे आणि अधर्मीच याचा सर्वनाश करणे हेच भगवंताचे प्रमुख कार्य असते. याच कारणासाठी तो आपले नाव रूप बदलून अवतार धारण करत असतो. पण या वेळी परब्रह्माने स्वतःच येणे केले आहे. त्याने कोणताही अवतार धारण केला नाही किंवा इतर कोणत्याही देवतेला पाठवले नाही, तर प्रत्यक्ष पूर्ण परब्रह्म स्वतःच यावेळी आपल्या मूळ रूपात अवतीर्ण झाला असे स्वामीसुत सांगतात. ही घटना कुरुक्षेत्र हस्तिनापूर जवळील शेली या खेडेगावी घडली, जेथे हा परब्रह्म अगदी सहजतेने प्रकट झाला. सहजतेने शब्द वापरण्यामागचा उद्देश स्पष्ट दिसून येतो की हा अवतार 9 मास मातेच्या उदरी राहून प्रसूती पीडा सहन न करता झालेला आहे. म्हणजेच धरणी दुभंगून 8 वर्षाची बालक मूर्ती प्रकट झाली. परब्रह्म 8 वर्षांच्या बालक स्वरूपात अवतीर्ण होण्यामागचे कारण स्वामीसुत आपल्या अन्य एका अभंगात सांगतात की हस्तिनापूर नजीक शेलीग्रामी भगवंताचा परमभक्त विजयसिंग हा गोटीला भगवंत मानून खेळ करीत होता. विजयसिंग ही गोटी वटवृक्ष छायेस गोमटी भगवंत मानोनिया जग जेठी मांडोनिया खेळतसे. नाव घेऊनी भगवंताचे गोटी आहे कौतुक त्याचे. असा खेळ तो बाळ खेळत असताना पुढे काय करत आहे पहा. एकटाच बोले आपापसात म्हणजे देवबाप्पा खेळ वेगळी असे म्हणत तो बालक स्वतःचा आणि भगवंताचा असे दोन्ही डाव स्वतःच खेळत होता. आपण आणि परमेश्वर वेगळे आहोत ही भावनाच त्याच्यात नसल्यामुळे तो हा खेळ खेळत होता. शेवटी अशा निष्पाप आणि निर्मळ मनाच्या बालकाचे अंतःकरण ओळखून आणि आपली प्रकट होण्याची योग्य वेळ आली आहे हे जाणून स्वामींनी प्रकट होण्याचे ठरवले. एकदा प्रकट होण्याचे ठरवले की मग क्षणाचाही विचार न करता स्वामी महाराज हे भगवंत स्वरूपात नित्यमग्न असलेल्या 8 वर्षांच्या विजयसिंगाच्या निमित्ताने वटवृक्षाच्या झाडाखाली आले असलेल्या श्री गणेशांच्या साक्षीने परब्रह्म स्वरूपात प्रकटले. प्रकट झाल्यानंतर श्री स्वामी महाराज आपल्या विजयसिंग या भक्तांसोबत गोट्या खेळण्याची लीला दाखवित होते. या खेळात काही वेळाने अन्य 2 बालक ही सामील झाले. आता स्वामी महाराज विजयसिंग, रामसिंग आणि हरिसिंग असे चौघे मिळून हा गोट्यांचा खेळ खेळत होते. यातील हरिसिंग हाच पुढील जन्मात हरिभाऊ म्हणून जन्माला आला व स्वामीसुत होऊन आपल्या मागील जन्मातील आठवणी कथन करू लागला. खेळताना स्वामी महाराज खूपच हट्ट करत होते. आपल्या मर्जीप्रमाणे वागत होते. स्वामींचा हा मनमानी खेळ व हेकेखोरेपणा पाहून त्या वडाखाली असलेल्या मंदिरातील श्री वक्रतुंड गणेश हा स्वामींच्या या अद्भुत या कृत्याने धरणी माता कंपू पावू लागली. तशा मग इतर देवताही आकाशातून हा दिव्य खेळ पाहत पुष्पवृष्टी करत होते. यक्ष, गंधर्व, किन्नर नृत्य करत होते. हे होत असताना विजयसिंग स्वामींची एक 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 गोटी जिंकत होता. लगेचच स्वामींच्या हातात एक एक नवी गोटी येत होती. थोड्या वेळाने तेथे गोट्यांचा खूप मोठा ढीग जमा झाला. हे दृश्य पाहून विजयसिंग चकित होऊन गेला. स्वामी मायेने सर्वत्र गोटी दिसू लागली. शेवटी तोच स्वामींच्या हातात ही शोभून दिसू लागली. आजूबाजूला सगळीकडे रानोमाळ गोट्यांच गोट्या दिसू लागल्या. हा खेळ पाहून सर्वजण मौज करत होते. संपूर्ण एक प्रहरभर हा खेळ स्वामींनी खेळून एक आगळी वेगळी लीला सर्वांनी दाखवली. सर्वत्र मीच आहे, मी सर्वव्याप्त आहे, हाच संदेश स्वामींनी प्रकट होऊन दिला. प्रकट होताच गोट्यांचा खेळ खेळून परब्रह्माने आपण ब्रह्मांड नायक असून या गोट्यांसारखे अनंत ब्रह्मांड माझ्या हाती असून मी त्याच्याशी हवे तसे खेळतो. माझ्या इच्छेशिवाय काहीही घडू शकत नाही, हाच बहुमोल संदेश दिला आहे. स्वामींच्या हातातील गोटीविषयी असाच एक प्रसंग शूरसेनानी 2015 मध्ये आला आहे. तो पुढीलप्रमाणे. श्री स्वामी समर्थ हातातील गोटीविषयी म्हणाले, असे संख्या तुला पाहायचे आहे का, ते काय आहे? असे म्हणून स्वामींनी ती गोटी खाली टाकली. तत्क्षणी गोटी ब्रह्मांडरूप होऊन तिचा स्फोट झाला. ब्रह्मांडाचे अधिक व्यापक दर्शन त्यात होऊ लागले. सहज लीलेने श्री स्वामी देवांनी ते ब्रह्मांड आपल्या बोटात ओढून घेतले. तेव्हा ती पुन्हा गोटीच दिसू लागली. तेव्हा ती परब्रह्म मूर्ती पुढे म्हणाली, आम्ही हे धरून आहोत तोपर्यंत आहे, आम्ही सोडले की सारे संपले. हा रोमांचकारी प्रसंग श्री स्वामी महाराज व परमपूज्य मामासाहेब देशपांडे यांच्यामधील असून श्रीपाद सेवा मंडळ पुणे या संस्थेचे अध्वर्यू शिरीषदादा कवडे यांच्या बरोबरील चर्चेवेळी समजला. संदर्भ शूरसेनानी 2015 दिवाळी अंक. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांनी प्रकट होऊन आपली पहिली लीला ही मुलांना दाखवली. यावरून स्वामींना बालकांविषयी असलेली ममता व स्नेह याची जाणीव होती. भक्त प्रल्हाद, ध्रुव बाळ, उपमन्यू बाळ यांनाही परमेश्वर भेटला, मात्र यासाठी त्यांना कठोर परिश्रम व दीर्घ स्वरूपाची साधना करावी लागली होती. येथे मात्र विजयसिंगाला अगत्या सहजतेने आणि तेही स्वतःप्रमाणेच बालक स्वरूपात प्रत्यक्ष परब्रह्म भेटला, त्याच्याशी खेळला. यावरून परब्रह्माचे अथांग करुणा स्वरूप प्रकट होते. त्याची निर्मळ आणि निस्वार्थी भक्ताप्रती असणारी ओढ लक्षात येते. तेव्हा आपण ही आपले मन निर्मळ आणि निस्वार्थी ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करावा, म्हणजे आपल्याला ही स्वामी महाराज आपलेच करतील. हीच शिकवण देणारा आजचा अभंग आहे. अभंगावरील विवेचन झाल्यानंतर पुढे आपण आता स्वामींचे ओझरते चरित्र पाहण्याचा प्रयत्न करूया. स्वामी महाराजांनी या मुलांचा उद्धार केल्यानंतर मग शेली या गावातील लोकांचा उद्धार केला. येथील ग्रामस्थांना अनेक लीला दाखवल्या. स्वामींच्या आगमनाने शेली गाव हे गोकुळ बनले. जे भाग्य गोकुळवासियांना भगवान श्रीकृष्णांमुळे प्राप्त झाले, तेच भाग्य शेलीवासियांना स्वामी कृपेने मिळाले. स्वामींच्या नाना लीला, असंख्य खेळ खेळा याचे साक्षीदार होण्याचे महत्वभाग मिळाल्यामुळे शेलीवासीय लोकांचे भाग्य विलक्षणच बनले. पंचक्रोशीतील ग्रामस्थांचे तीर्थक्षेत्र बनलेल्या शेली गावाचे दैवत श्री स्वामी देव मात्र आपला मुक्काम अन्यत्र हलवण्याचा निर्णय घेते झाले. तेव्हा मग येथील ग्रामस्थांचे कल्याण करून व त्यांना सत्यबोध करून स्वामी महाराज आपल्या पुढील भ्रमंतीला निघाले. तेव्हा शेली ग्रामस्थांच्या दुःखाला पार उरला नाही. जी अवस्था श्रीकृष्णाच्या गोकुळ सोडण्याच्या वेळी गोकुळवासियांची झाली होती, त्याहून ही बिकट अवस्था शेली ग्रामस्थांची झाली होती. पण काहीही झाले तरी परब्रह्म आता मागे परत फिरणार नव्हते. त्यामुळे जड अंतःकरणाने सर्वजण आपल्या घरी परतून स्वामी विरह दुःखात आकंठ बुडाले. इकडे स्वामी महाराज शेली गावातून निघून थेट हरिद्वारास गेले. पुढे ऋषिकेश येथे जाऊन तेथील पुरोहितांमधील हरी हर भेद नाहीसा केला. हरी वेगळा आणि हर म्हणजे शिव वेगळा नसून हे दोन्ही एकच आहेत याचा दाखला देऊन तेथील काही भक्तांना आपले विश्वरूप दाखवले. यानंतर मग हिमालय पर्वतावर काही काळ निवास करून तेथून पुढे मग रुद्रप्रयाग, देवप्रयागला गेले. त्यानंतर मग काशी क्षेत्री स्वामींनी काही काळ निवास केला. त्यानंतर मग बद्रीनाथ व केदारनाथ येथे भ्रमंती करून स्वामी पुढे सोमप्रयाग, नरनारायण स्नान येथून पुढे मग मानसरोवर येथे गेले. येथे काही काळ वास्तव्य करून मग स्वामी तेथून पुढे चीन आणि तिबेट या प्रदेशात गेले. ते येथून पुढे मग नेपाळ येथील पशुपतीनाथ येथे काही काळ निवास केला. पुढे नंतर जगन्नाथपुरी, द्वारका, गिरनार पर्वत, कलकत्ता, रामेश्वर, हैदराबाद, मुंबई, अंबेजोगाई, राजूर, पंढरपूर, हुमनाबाद, मोहोळ, मंगळवेढा, सोलापूर अशी भ्रमंती करत करत शेवटी अक्कलकोटी आले व येथे स्थिर झाले. स्वामी महाराज अक्कलकोटी आल्यानंतर त्यांनी केलेल्या लीला व तेथील चरित्र हे बऱ्यापैकी उपलब्ध असल्यामुळे याबाबत जास्त काही लिहिण्याची आज आवश्यकता नाही. पण स्वामी महाराजांच्या शेली गावापासून ते अक्कलकोटी येईपर्यंतच्या प्रवासासंबंधी व चरित्रासंबंधी खात्रीशीर आणि सूत्रबद्ध माहिती उपलब्ध नसल्यामुळे याबाबती नेहमीच मतमतांतरे होत असतात. परंतु अक्कलकोटमध्ये स्वामींचे जवळपास 23 वर्ष वास्तव्य होते आणि या काळात स्वामींनी दाखवलेल्या लीला, आपले सामर्थ्य, आपला सर्वस्वाधिकार या गोष्टी पाहता स्वामी महाराज हे पूर्ण परब्रह्म स्वरूप होते. या बाबतीत मात्र सर्वच चरित्रकार एकदम एकमत आहे. आपणही स्वामींच्या स्वरूपाबद्दल व शक्ती सामर्थ्याबद्दल स्वामी वैभव.